तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर निघालंय मुंबईला जावला. तर आपल्या कोकणातना प्रवास आहे, कोकण ते मुंबई. आमचं गाव वाशी हवेली. वाशी हवेली गावच्या आम्ही बोकाडीवर हाव. या एरियाला बोकाडी बोलताव. यो रस्ता जाते रोहा साईडला. रोहा आमच्या गावातना बहुतेक 24 ते 25 किलोमीटर आहे. आमचं छोटंसं प्रवास असेल गाव ते रोहापर्यंत. बाईकवरशीच जाणार आहोत आणि मग तिकडची पुढची मस्तपैकी आपलं ट्रेनने प्रवास असेल. तर पावसाळी वातावरणांचाही प्रवास असेल. मस्त सगळा हिरवागार केलेलाच आहे. हे किती मस्त आहे. आणि मुंबई गेल्यावर या सगळ्या सुंदर दृश्यांची मला जाम आठवण येतं. आता भारी वाटते. मुंबई कैसा वाटेल काय माहिती. तर चालल्या, कौशलची स्कूटी आहे Activa, कौशल आहे सोबत माझ्या. आणि या जाताना थोडासा म्हावरा दिले दिवाला नातेवाईक येतात आपल्या कौशलचंच आणि माझं पण. जाताना भेट घेऊन चालले आणि सोबत एक पॅड आहे, त्या पॅडचा पण काम आहे, त्या निमित्ताने चाललंय. चल निघूया. तर आमचं पहिलंच गाव वाशी हवेली आणि त्यानंतर आता एक एक गाव लागत जाल मस्त मस्त. आमचं गाव सोडलं का पहिलंच गाव लागतं रोवळे. रोवळे गाव ते का किती मस्त दिसते आहेत ना बाईकवरशी जाता जाता. त्यानंतर लागतं कुडेगाव. यो आहे कुडेगाव. हे सगळं तळा तालुक्यांचं गावात. कुडेगावचं एंट्री गेट. मांदाड चेकपोस्ट आहे आता. आणि ह्यो खाजनीला जावाला रस्तो. हे देखा आता काय काय आहे. मांदाड, मुरुड, रोवळा, तला असं दाखवलेलं आहे सगळा. आणि या साईडला तलाला जात रस्तो. तर यो खाडीला जोडून असलेली नदी, त्यांचं मांदाड ब्रिज. मांदाड गावच्या जवळ असल्यामुळे या ब्रिजला मांदाड ब्रिज बोलतात. आणि ह्यो खाजनी गाव देखा किती मस्त दिसत आहेत ना. रोहा फक्त आता 20 किलोमीटर राहिलाय. आणि यो मुरुडला रस्ता जातं, मुरुड किंवा आगरदांडा पोर्ट येतात. एक 15 किलोमीटर आगरदांडा पोर्ट दाखवलंय. आणि या साईडला रोहा आहे. म्हणजे यो ऐसा आहे ना, यो मुरुड रोहा रोड आहे. यो खाजनी गाव, खाजनी गावचा बस स्टॉप. कांडणे खुर्द. उचेल गाव. आणि आहेत ना पुढं सगळं रोहा तालुक्यांचं गाव सुरू होतात. विरजोली.
आता मस्तपैकी म्हावरा इका बसल्यात. म्हावरा इकाया. विरजोली गावचा मस्तपैकी श्री चिंतामणी गणेश मंदिर. गणपती बाप्पा मोरया. घोसाळे, घोसाळे गाव. और बहुतेक आयल्या होता रोहाला पोचणार जाव. और सगळं गाव सोडून आलो आणि पाऊस भेटलो. ते आपल्या कौशलने छत्री पण विसरून आले. सांगलेला छत्री बॅगीत भर. आता पूर्ण प्रवास आम्हाला बिना छत्रीने करायचा आहे. जाम रिस्क आहे. सोबत पॅड आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, भिजलो तर वाट लागेल. फुगारेवाडीच्या बस स्टॉपला आम्ही. हे फुगारेवाडी गाव आहे. पाऊस आयलो परत. का आता माहिती. तर पाऊस गेलाय आणि आम्ही परत प्रवासाला सुरुवात केलंय आणि आता मी गाडी चालवते. मस्तपैकी गाई ढोरा निवांत फिरतात. इथे का भांडणं. तर या आणखीन एक चेकपोस्ट लागलं आहे तांबडी गावच्या जवळ असलेला आहे तांबडी चेकपोस्ट आणि पुढं यो तांबडी गाव आहे. पाऊस येऊन गेल्यामुळं निसर्गाचं सौंदर्य आणखीनच मस्त वाढलं आहे. मस्त वाटते देखावला. तांबडी सोडला का या तांबडी खुर्द, तांबडी खुर्द गावचा या श्री हनुमान मंदिर. मंदिर पण देखा किती मस्त आहे. तर थोडंसं पुढं गेल्यावर या बोर्ड आहे, इथनं दाखवलं आहे की नागोठणे 23 किलोमीटर आहे, कोलाड 16 किलोमीटर आहे आणि रोहा फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. हनुमान टेकडीवरून ही मोठी आता डाग लागली.
आणि रोहा बस स्टॉप.
रोहा अलिबाग लागले ST.
तर आपल्या रोहा बस स्टॉपवरून पण बरेचसे बस अवेलेबल असतात. पेण, अलिबाग, मुरुड, पनवेल, मुंबईसारख्या ठिकाणी जावायला पण बरेच बसेस अवेलेबल असतात. रोहा पण मस्त मोठा सिटी आहे. आमच्यासाठी जवळपास असलेला रेल्वे स्टेशन म्हणजे रोहा रेल्वे स्टेशन. यो रस्तो कोलाड साईडला जातं. आम्ही आता रेल्वे स्टेशनवर चाललो. एकुरसी रेल्वे स्टेशनवर जावला रस्ता आहे. पहिला ब्रिज लागतात.
तरी रोहामधली कुंडलिका नदी, इथनं पुढे गेलो का रेल्वे स्टेशन आहे.
यो खालती बारको ब्रिज आहे ना, त्यावर पण कवा कवा पाणी येतं भरपूर पाऊस पडल्यावर. तर पोचल्यावर फायनली स्टेशनला. यो लागलेले रिक्षा. इथनं रोहात जावला रिक्षा पण लगेच अवेलेबल असतात. स्टेशनच्या आजूबाजूला झाडा किती मस्त आहेत.
तिकीट काढून घेता. तर तिकीट काढून घेतले, 55 रुपये तिकीट दोघांचा मिळून. सॉरी, 55 नाही, 50 रुपये दोघांचा मिळून. डायरेक्ट रोहा ते दिवा जंक्शन. तर आता कंच कंच स्टॉप लागतात ते मी पुढे दाखवीनच तुम्हाला.
नक्कीच दाखवू.
प्रवास कैसं होतंय तो शेअर करणारच आहे. जाऊया आता. 10 वाजल्यात, अजून 55 मिनटं बाकी आहेत. तर एवढा वेळ आपल्याला स्टेशनलाच थोपावचा आहे. स्टेशन देखून घेऊ, रोहा रेल्वे स्टेशन. तर आमचो पॅसेंजरने प्रवास आहे, passenger train, local train, MEMU train पण बोलतात तिला.
एकदम लवकर आल्यावर तर शांत शांत आहे स्टेशन, एकदम शांत शांत आहे. थोडेफार प्रवासी आहात.
रत्नागिरी दिवा जंक्शन येते आता आपली ट्रेन. आज संडे आहे, पॅसेंजर प्रवासी देखा.